नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातील लोकसभेच्या जागांसाठीचा निवडणुका नुकत्याच पार पडल्या. आता सर्वांना उत्सुकता लागली ती निकालाची. दिल्लीच्या तख्तावर बसणार कोण, कोणाचे येणार दिल्लीत सरकार आणि कोण होणार नवीन खासदार, हाच विषय घेऊन आज मी आजची कविता आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे प्रतीक्षा निकालाची. लोकसभेच्या निवडणुकीत सभा झाल्या, आश्वासनही झाले. सभा झाल्या, आश्वासनं झाले. कोण निवडून येणार ते आता मतपेटीत बंद झाले, ते आता मतपेटीत बंद झाले. सर्वांना आता प्रतीक्षा निकालाची, सर्वांना आता प्रतीक्षा निकालाची. मतदारांनी बजावला आपला हक्क, मतदारांनी बजावला आपला हक्क. अभिमान देशाचा उत्सव निवडणुकीचा, अभिमान देशाचा उत्सव निवडणुकीचा. पणाला लागली उमेदवारांची सत्व परीक्षा, पणाला लागली उमेदवारांची सत्व परीक्षा. आता जशी उन्हाळ्याची तर सुट्टीच लागली चक्क सर्वांना, उन्हाळ्याची सुट्टीच लागली सर्वांना. आता सर्वांना आता प्रतीक्षा निकालाची, सर्वांना आता प्रतीक्षा निकालाची. TV चॅनलवर तर एक्झिट पोल आपापले अंदाज बांधू लागले, आपापले अंदाज बांधू लागले देशभर जिकडे तिकडे. सर्वांना आता प्रतीक्षा निकालाची, सर्वांना आता प्रतीक्षा निकालाची. मतांची गणितं जुळवू लागले, मतांची गणितं जुळवू लागले. कोणाचा गुलाल, कोणाची होणार हार, सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार, सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार. सर्वांना आता प्रतीक्षा निकालाची. उत्कंठा पोहोचली शिगेला, उत्कंठा पोहोचली शिगेला. कार्यकर्ता असो की मतदार, कोणताही असो निकाल, कोणताही असो निकाल. उत्सुकतेपोटी वेळ जाईना आता, उत्सुकतेपोटी वेळ जाईना आता. सर्वांना प्रतीक्षा आता निकालाची, सर्वांना प्रतीक्षा आता निकालाची. उमेदवारांच्या काळजाचे वाढतायत ठोके, उमेदवारांच्या काळजाचे वाढतायत ठोके. कसे पडणार कोणाच्या नशिबाचे पासे, कसे पडणार आता कोणाच्या नशिबाचे पासे. सर्वांनाच प्रतीक्षा आता निकालाची, सर्वांनाच प्रतीक्षा आता निकालाची. कोणाचा उधळणार विजयाचा गुलाल, कोण उधळणार विजयाचा गुलाल. कोणाची होणार हार, कोणाची होणार हार. सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार, सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार. सर्वांना आता प्रतीक्षा निकालाची, सर्वांना आता प्रतीक्षा निकालाची.
तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, निकालाची प्रतीक्षा करत राहा. धन्यवाद, धन्यवाद.